पहिल्या चॅप्टरमध्ये पाहिल्याप्रमाणे डिस्कवरील डेटासुद्धा रॅमवरील डेटाप्रमाणे बायनरी फॉर्मॅटमध्ये स्टोअर केला जातो. तो डिस्कवर कोणत्या पद्धतीने स्टोअर केला जातो, कसा स्टोअर केला जातो, ते कम्प्युटरच्या ऑपरेटिंग सिस्टीमप्रमाणे वेगळं वेगळं असू शकतं. पण प्रोग्रॅमरला त्याची काळजी करण्याची गरज नसते. जसे तुमच्या शाळा किंवा कॉलेजच्या लायब्ररीमध्ये पुस्तकं, मासिकं, न्यूजपेपर्स, जर्नल्स इत्यादी स्टोअर करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. लायब्ररी वापरणाऱ्यांनी त्याची चिंता करण्याची गरज नाही. तसंच समजा हवं तर. प्रोग्रॅमरचं काम काय, तर C लँग्वेजने दिलेल्या लायब्ररी फंक्शनचा वापर करून डिस्कशी कनेक्शन करणं. मदतीला आपली ऑपरेटिंग सिस्टीम आहेच, जी बाकीच्या सर्व उपाययोजना करण्याची जबाबदारी उचलते. अर्थातच वेगवेगळ्या ऑपरेटिंग सिस्टीमसाठी वेगवेगळी लायब्ररी फंक्शन लिहिण्याची ही जबाबदारी कंपायलर लिहिणारे फेरीवाले उचलतात. तुम्ही म्हणाला, हो फेरीवाले काय म्हणता, ही काय रद्दी किंवा जुने डबे विकायचं काम आहे का कंपायलर म्हणजे? अहो, सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये ना अनेकदा सिस्टीम सॉफ्टवेअर, युटिलिटी सॉफ्टवेअर लिहिणाऱ्या थर्ड पार्टीना वेंडर असं म्हणतात. आणि वेंडर म्हणजे कोण? विक्रेता किंवा फेरीवाला. असं मँडी नाही म्हणत, डिक्शनरी म्हणते. असो, आता आपण फाईल म्हणजे काय, कशी स्टोअर केली जाते, कशी तयार केली जाते आणि C मध्ये कशी ॲक्सेस केली जाते ते पाहूया. File is a stream of bytes अशी काही पुस्तकात डेफिनिशन आहे. मला ती खूप छान वाटते वाचायला. म्हणजे बघा ना, बाईटचा झरा. खरंच आहे ना? आपण जर पाण्याच्या झऱ्याकडे बघितलं तर कसं दिसतं? कोणत्याही ठिकाणी बघितलं तरी एकसारखंच चित्र दिसतं ना? फाईलमधील बाईट्सचं पिक्चर बघा ना, अगदी तसंच दिसतं. व झरा जसा एका पॉइंटवरून दुसऱ्या पॉइंटला फ्लो होतो, तसंच हा फाईलमधील डेटा हार्ड डिस्कवरून रॅमवर फ्लो होतो, बाईट बाय बाईट. आता एखादी फाईल हार्ड डिस्कवर असेल व ॲक्सेस करायची असेल तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा आपल्या राक्षस मित्राची म्हणजेच पॉइंटरची मदत घ्यायला लागते. स्पेशल असतो हा पॉइंटर जरा, खास मित्रासारखा, म्हणूनच त्याची खास ओळख करून देणारे मी तुम्हाला.